आले असेल तर पहिलं त्यांनी मोर्चाच्या बाहेर त्या ठिकाणी निघायचं. आज इथं तुम्ही आलेला आहात, तुम्ही गप राहायचं, कारण जाऊ द्या सरपंच थांबा एक मिनिट, तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो की प्रभाकर खाली बसा ना तुम्ही, बसा खाली, हो बसा तुम्ही, म्हणजे बसतो, बसा ना प्लीज, बसा खाली, बसा खाली. हे बारा तारखेला थोडं मागे सर, थोडं मागे सर, सरपंचाला बोलते ताई जरा मागे थोडं, बोलते ताई मागे सरा थोडं, की ज्यावेळी बारा तारखेला घटना झाली शिवन्याची, त्यावेळी देखील रास्ता रोको झालं. बावीस तारखेला जांभूरला घटना घडली. डोले साहेब आपले थोडे लोकांना मागे डिपार्टमेंट आणि मीडिया जरा एका बाजूनी थांबा कुठेतरी मीडियावर, की बावीस तारखेला घटना झाल्यानंतर ऐका जरा, बावीस तारखेला घटना झाल्यानंतर बावीस तारखेला घटना झाल्यानंतर आम्ही निर्णय घेतला. पाऊस होता, भागुबाई जाधवांचं झाल्यानंतर तिथं आम्ही सगळेजण गेलो आणि गाव म्हणून होतं, परिसर म्हणून होता, सगळ्या पक्षाची लोक होती. आणि तिथं निर्णय असा झाला की आपल्या परिसरातली भागुबाईचा ज्यावेळी त्या मृत पावल्या त्यावेळी या परिसरातली जांबूत आणि पिंपरखेडमधली ती आठवी घटना होती. आणि या भागात जुन्नर वन विभागातला तो पंचावन्नावा मृतदेह होता. वीस हजार पेक्षा अधिक जनावर होती. मग निर्णय असा झाला की आजपर्यंत ज्या मिटिंगा होतात लोकप्रतिनिधींच्या, सगळे सांगतात की कलेक्टरकडे मिटिंग झाली, मुंबईला मिटिंग झाली. आम्ही त्यांना एवढंच सांगितलं की ज्यावेळी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होती, आपली माळीची दुर्घटना झाली, सगळे अधिकारी पदाधिकारी मंत्री वगैरे असतील त्याच्या खात्याचे ते आले, त्यांनी स्पॉटवर पाहणी केली आणि त्यांना परिस्थितीचं गांभीर्य कळलं आणि मग निर्णय त्या ठिकाणी झाला. म्हणून भागुबाई जाधवांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी निर्णय असा करण्यात आला की तो मृतदेह पाऊस होता म्हणून आम्ही तिथं एक तंबू त्या ठिकाणी ठोकला आणि त्यांच्या मुलांनी सांगितलं की निर्णय घेणारे कोण आहेत, ते म्हटले मीटिंग कलेक्टर झाली, कलेक्टर म्हणले एवढे पिंजरे तो वनमंत्री सांगितलं. मग निर्णय त्या ठिकाणी असा झाला की जोपर्यंत जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, वन खात्याचे मंत्री आणि पालकमंत्री इथं येत नाही तोपर्यंत तो मृतदेह हलवायचा नाही, पीएम करायचा नाही, बरोबर. आणि त्यानुसार कार्यवाही झाली आणि साडेतीन वाजता अतिरिक्त जिल्हाधिकारी सतीश राऊत आले आणि त्याच्यानंतर जिल्हा एस पी संदीप गिल साहेब आले. ए बाळा खाली ठेव, ते घेतील लोक, मध्ये येऊ डिस्टर्ब करू नका, खाली ठेव ना, तू पास करतील, हा देतील एकमेकाला, फक्त आणून ठेवा, पुढं पास करा. तर मग त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आठ दिवसाच्या आतमध्ये इथं जिल्हाधिकारी येतील जांबूतमध्ये, पिंपरखेडमध्ये, ते मीटिंग घेतील आणि त्यानंतर तुमच्या ज्या भावना त्या समजून घेऊ आणि काय निर्णय घ्यायचा तो घेऊ. बारा तारखेची घटना झाल्यानंतर सोळा तारखेला मी स्वतः राज्याचे वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की मी स्वतः येतो, पाहणी आपण करू. म्हणलं ठीक आहे, आम्ही लोकांना देखील सांगितलं. त्याच्यानंतर बावीसच्या नंतर कुणीही अधिकारी आले नाहीत, म्हणून सत्तावीस तारखेला मी स्वतः मंत्रालयात गेलो. त्यानंतर सरपंच शंकरराव पिंगळे गेले, वनमंत्र्यांना पत्र मी स्वतः जाऊन दिलं. सावंत साहेब असतील, पांडे मॅडम असतील, त्यांना देखील त्या ठिकाणी दिलं. एक कॉपी पवार साहेबांना दिली, त्यांनी सांगितलं की मला एक मुख्यमंत्र्याच्या नावाने पत्र द्या आणि ते पत्र देखील त्यांच्याकडे दिलं. ती फाईल कुठे पत्रांची, गणेश नाईक साहेबांची पोच घ्यायची आणि मग आणि मुख्यमंत्र्यांची घ्या. आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सीएम साहेबांना मीटिंग घ्यायला लावतो. आमचं म्हणणंच एवढं आहे का सत्तेमध्ये आहात, मुंबईत कबुतराच्या प्रश्नावरती मुंबई बंद होते आणि मुख्यमंत्री त्यांना वेळ देतात, आम्हाला किती लोक मारल्यानंतर तुम्ही इथं वेळ देणार, हा आमचा सवाल आहे. करा हे पत्र आहेत वनमंत्र्यांना स्वतः मी जाऊन सत्तावीस तारखेला दिलं. आणि मग आज ही ज्यावेळी घटना होती, कालची झाली, पंचदळाला रास्ता रोको केलं, त्यानंतर रोडेवाडी फाट्याला देखील केलं आणि रात्री रोडेवाडी फाट्याला सर्वांनी ठरलं की जोपर्यंत आता ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आता माग हटायचं नाही, आता लढायचं, हा निर्णय घेतला आणि म्हणून या आंदोलन इथं आज त्या ठिकाणी ठेवलं. कारण किरकोळ रस्ते अडून त्याचा काही परिणाम होत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी रात्री मला अकरा वाजून चाळीस मिनिटांनी पत्र पाठवलं की आम्ही बिबट्या जो नरभक्षक आहे त्याला मारण्याचा, शूट करण्याचा आदेश काढलेला आहे. ढोले साहेब इथं डीवायएसपी आहेत, त्यांनी सांगितलं की सकाळी साडेसहा वाजता माणसं तिथं शूट करण्याकरता येतील. आम्ही वाट पाहिली आणि अकरा वाजेपर्यंत शूटर त्या ठिकाणी पिंपरखेडमध्ये पोहोचलेले नव्हते.
साहेब, अकरा वाजेपर्यंत कोणी झाले नव्हतं, आम्हाला ते बसून ठेवली माणसांची, आम्ही ते बसूनच होतो.
बरोबर ना? आता साहेब आहेत, आता ते त्यांना पण माहिती आहे. साहेब अकरा वाजेपर्यंत कोणी आलं नव्हतं. मग रात्री रोहनच्या संदर्भात त्याच्या वडिलांनी सांगितलं की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, मुलगा माझा आहे तोपर्यंत माझ्या मुलाचा अग्नी त्याला त्या ठिकाणी लावला जाणार नाही. हा निर्णय त्याच्या वडिलांनी घेतला, ग्रामस्थांनी घेतला, हे आपण जाणून घ्या. आणि मला खंत एका गोष्टीची वाटते की समजा एखादी महिला आहे, कोण कोणत्या पार्टीचा हा भाग त्याच्यात गौण येत, पण जर ते काही बोलत असतील लोकप्रतिनिधींच्या संदर्भामध्ये, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, तर त्यावेळी कोणाला वैयक्तिक सचिनराव राग येण्याचं काही कारण त्या ठिकाणी नाही. याचं कारण असं आहे की परवाच्या त्या दिवशी मेळावा झाला, त्यावेळी या तालुक्याच्या आमदारांनी काय भाषणात सांगितलं, या आंदोलनाच्या कुठे धरला रोष लोकांचा का वाढतोय? आमदार काय म्हणतात या तालुक्याच्या परवाच्या दिवशी, तो लावतो तुम्हाला. आणि मग आमचं जर चुकीचं असेल तर आम्ही जाहीर माफी या ठिकाणी मागू, पण त्यांचं जे वक्तव्य आहे ते जर तुम्हाला सगळ्यांना जर पटलं तर त्याचा जाहीर आपण निषेध करू. मी ते काय बोलले तेवढं फक्त इथं लावून देतो. काय रे सचिन, लावून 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 एक मिनिट,
तर द्या.
परत लावून परत लावून
त्याच्यावर तुम्ही सगळेजण कामाला लागा, सगळ्यांच्या पर्यंत जा, आरोपांना उत्तर द्या आणि फसवा प्रचार जो आहे ना, आता काही काही लोक काय करतात, आता खरं तर मला नाही बोलायचं त्याच्यावर, पण काही प्रश्न असला की नाही आंदोलन आंदोलन आंदोलन, अरे आंदोलन करून पुढे काय ते बिबट्या कमी होतो का? पण लोकांची दिशाभूल करायची. जसं काय दिलीप वळसे पाटलांनी सगळे बिबटे आणून सोडले दादा, नाही तर तुमच्यातल्या कोणीतरी बिबटे आणून सोडले. आणि ही जी दिशाभूल आहे ना, ही दिशाभूल ज्या वेळेला केली जाते त्यावेळेला माणसं फसतात आणि माणसं फसली की नुकसान पक्षाचं होतं, आपलं होतं. ते होणार नाही याची काळजी घ्या. आता गाई गोठ्यांना कृषी दरात वीज पुरवठा करण्याचा निर्णय शासनाने घेतला. अरे शासन आपलं शासन आहे, ते निर्णय घेत घेत आलंय, घेत राहणार, तुम्ही काळजी करू नका.
मग जर आमदार म्हणत असतील आम्ही सत्तेमध्ये आहोत, तुम्हाला जर बिबट्याचा प्रश्न निकाली काढायचा होता तर तुम्ही आजपर्यंत तो का निकाली काढला नाही? तुम्ही त्या ठिकाणी हा प्रश्न निकाली काढण्यामध्ये सक्षम ठरले नाहीत, म्हणून ही जनता रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेली आहे. म्हणून तुमच्याच्याने होत नाही म्हणून हे आम्ही करून दाखवू. आजपर्यंत जे जे रस्त्यावरती उतरले, महात्मा गांधींनी ब्रिटिशांना चले जावचा नारा पुकारला आणि हा देश स्वतंत्र झाला. तसं आम्ही देखील आज या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत हे बिबट्या इथून जात नाही तोपर्यंत आमचा लढा हा रस्त्यावरती राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो. म्हणून ज्याला राग येत असेल त्याने चुपचाप त्या ठिकाणी जायचं, अजिबात नाही. कालचा प्रसंग मी सांगतो की ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तिथली स्थानिक तरुण लोक आक्रमक झाली आणि त्यांनी रस्ता अडवला. राजू शेठ गावडे देखील इथं आहेत, ते ज्यावेळी जायला लागले लोकांनी त्यांना त्या ठिकाणी अडवलं. ज्यावेळी मी त्यानंतर तिथं गेलो, मला देखील लोकांनी अडवलं, म्हणले तुम्ही जायचं नाही, कोणत्याही नेत्याला इथं प्रवेश नाही. त्यांना मी सांगितलं की पहिल्या घटनेपासून मी तुमच्या सोबत आहे, शेवट राहील. तुम्ही आता दोन काठ्या मला जरी टाकल्या तर देवदत्त निकम माघार जाणार नाही, तुमच्या बरोबर रात्रभर राहील. आणि जर तुम्हाला एखाद्या नेत्याची एवढी जर कोणाला तळमळ वाटत असेल तर माझी हात जोडून विनंती आहे, आमचा जो संघर्ष चाललाय त्याला गाल बोट लागण्याकरता तुम्ही इथं थांबू नका, कृपा करून तुम्ही तुमच्या जागा रिकाम्या करा. आणि म्हणून ठीक आहे, आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ज्याला आपलं मत या ठिकाणी व्यक्त करायचंय त्यांनी व्यक्त करावं. की म्हणून आम्ही आता ठरवलंय, जोपर्यंत जिल्हाधिकारी, वनमंत्री, पालकमंत्री इथं येत नाहीत, आमदारांचा विषय नाही का, आमदारांनी सांगितलंय आंदोलन करून बिबट्याचा प्रश्न मार्गी लागणार नाही, त्यामुळे त्यांचा विषय आपण काढू नये, ही माझी हात जोडून त्या ठिकाणी विनंती आहे. आणि मी खासदारांना देखील सांगितलंय, तुम्हाला देखील जनतेच्या बाजूने त्या ठिकाणी उभं राहावं लागेल, तुम्हाला या ठिकाणी यावंच लागेल. इथं कुठल्याही पक्षाची आम्ही त्या ठिकाणी अजिबात काही त्या ठिकाणी करणार नाही. ज्याला निवडून दिलं त्याचं काम आहे जनतेच्या पाठीमागे त्या ठिकाणी सक्षमपणे उभे राहायचं. आणि म्हणून आपण सर्वांनी ज्याला भावना व्यक्त करायची त्यांनी करावं, ज्याला कळ निघेल त्यांनीच बसावं. परंतु रात्री देखील काल आम्ही चार वाजल्यापासून तर रात्री बरोबर साडेबारा वाजेपर्यंत तिथं होतो. पहिल्या घटनेच्या वेळी आम्ही नऊ दहा तास होतो. आता सुरेश भाऊ किती आपल्याला संघर्ष करायची वेळ त्या ठिकाणी आली तर आपण मागे हटायचं नाही, आपण लढायचं शांतपणे. कोणाचंही नाव त्या ठिकाणी घेऊ नका, धोरणावरती त्या ठिकाणी बोला, कसा बंदोबस्त करायचा त्याच्यावरती बोला. धन्यवाद.